इकडे मुंबई महानगरपालिकेच्या निकालानंतर भाजपचे नेते तजिंदर बग्गा यांनी ठाकरेंना रसमलाई पाठवली होती. याला उत्तर देण्यासाठी आता मनसे पदाधिकाऱ्यांनी Annamalai यांना वडापाव पाठवलाय. रसमलाई विरुद्ध वडापाव यावरून जुंपलेला खमंग सामना बघा.
Modi ji at the center, Devendra Fadnavis at the state, and the B J P mayor in B M C. Because Bombay is not, not a Maharashtra city, it is an international city.
कोणतरी एक तामिळनाडूमधनं रसमलाई आली होती, तो सांगतो मुंबईचा आणि म्हणजे महाराष्ट्राचा संबंध काय याचा.
Annamalai आला, त्याला मला खास धन्यवाद द्यायचे. का धन्यवाद? कारण तो नकळत बोलून गेला, भाजपच्या मनातलं जे काळं आहे तो ते बोलून गेलेला आहे.
मुंबई कोणाची या एका वक्तव्यावरनं सुरू झालेला वाद आता रसमलाई आणि वडापावच्या लढाईपर्यंत येऊन पोहोचलाय. मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंच्या पराभवानंतर भाजप नेता तजिंदर बग्गा यांनी ठाकरेंना रसमलाई पाठवली होती. तजिंदर बग्गा यांचा हा टोमणा मनसेच्या चांगला जिव्हारी लागला. त्यामुळे आता मनसैनिकांनीही बग्गा यांना जशास तसं उत्तर दिलं. मनसे पदाधिकारी विवेक पिसोटे यांनी थेट Annamalai यांच्या तमिळनाडूमधील कार्यालयात वडापाव आणि मोदक पाठवले.
निवडणुकीच्या निकालानंतर इथले जे बी जे पीचे लीडर आहेत तेजिंदर बग्गा यांनी माननीय श्री राजसाहेब ठाकरे, श्री उद्धवसाहेब ठाकरे आणि आदित्यसाहेब ठाकरे यांना रसमलाई पाठवली होती. म्हणून त्याचं प्रत्युत्तर म्हणून मी काल झोमॅटो थ्रू बी जे पीच्या चेन्नईतल्या कार्यालयात के Annamalai यांना महाराष्ट्राचा अभिमान असलेला वडापाव आणि आपला मोदक पाठवला. माझी फक्त के Annamalai यांना विनंती आहे की कृपया तुम्ही इथे येऊन इथे जे वर्षानुवर्ष राहणारे तमिळ बांधव आहे आणि आपले मराठी बांधव यांच्यामध्ये वादविवाद लावू नका. आम्ही वर्षानुवर्ष चांगले गुणागोविंदाने राहतोय आणि कृपया करून तुम्ही इथे येऊन असे वक्तव्य करून इथे संभ्रम निर्माण करू नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महापालिका निवडणुकीच्या प्रचारात Annamalai यांचं विधान फारच वादग्रस्त ठरलं. Annamalai मुंबईत प्रचारासाठी आले आणि मुंबई हे महाराष्ट्राचं शहर नसून आंतरराष्ट्रीय शहर आहे असं म्हणाले.
Modi ji at the center, Devendra Fadnavis at the state, and the B J P mayor in B M C. Because Bombay is not, not a Maharashtra city, it is an international city. And this city has got a budget of seventy-five thousand crore, not a small money. Chennai's budget is eight thousand crore. Bangalore is nineteen thousand crore. You need good people sitting in the administration to manage the finance, to manage development.
अण्णामलाईंचं मुंबईला बॉम्बे म्हणणं आणि त्यातही हे फक्त महाराष्ट्राचं शहर नाही असं म्हणणं म्हणजे ठाकरेंसाठी आयती संधी होती. अर्थात अण्णामलाईंचं वक्तव्य चूक की बरोबर हा ज्याच्या त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन. मात्र ठाकरे बंधूंनी त्यांचा जोरदार समाचार घेतला. त्यांना शरद पवार गटाच्या जयंत पाटलांनीही साथ दिली.
जी जी लोक येत आहेत ती ती लोक तुमच्यावरती उड्या मारतायत, वाटेल ते बोलतायत तुम्हाला. मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला घरं नाकारली जात आहेत.
काल परवाकडे कोणतरी एक तामिळनाडूमधनं रसमलाई आली होती. तो सांगतो मुंबईचा आणि म्हणजे महाराष्ट्राचा संबंध काय ते याचा. यांच्यासाठीच माननीय बाळासाहेब बोलले होते, हटाव लुंगी आणि बजाव पुंगी. आज अनेक दाक्षिणात्य इथे राहत आहेत, अनेक जैन मारवाडी इथे राहत आहेत, आनंदाने राहत आहेत, पण कसं भडकवलं जाते बघा तुम्हाला कबुतरांच्या नावाने.
आणि तो Annamalai आला, त्याला मला खास धन्यवाद द्यायचे. का धन्यवाद? कारण तो नकळत बोलून गेला, भाजपच्या मनातलं जे काळं आहे तो ते बोलून गेलेला आहे. असंच ज्या वेळेला लोकसभेच्या सुमारास त्यांनी जो नारा दिला होता, अब की बार चारसो पार, मी म्हटलं होतं अब की बार तडीपार. आणि त्यांच्याच खासदारांनी बिंग फोडलं होतं की चारसो पार का, कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे.
काल परवा Annamalai येऊन गेले, काय बोलले? त्यांची भूमिका अशी आहे की मुंबई ही महाराष्ट्राची नाही आहे. म्हणजे मुंबईला तोडण्याचा उद्योग पुन्हा सुरू झालेला दिसतोय आणि म्हणून यावेळची निवडणूक तुम्हा आम्हा सर्वांसाठी फार महत्त्वाची आहे. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आज पुन्हा जर मुंबई तोडण्याचा प्रयत्न बाहेरच्या राज्या, एवढे वेगवेगळ्या राज्यातली लोकं संजय राऊत साहेब महाराष्ट्रात मुंबईत यायला लागली आहेत, प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री इथं आलेला असेल कदाचित.
शिवाजी पार्कमधल्या सभेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी अण्णामलाईंचा जोरदार समाचार घेतला. त्यानंतर Annamalai यांनी देखील ठाकरेंना आव्हान दिलं. मी मुंबईत पुन्हा येईन, हिंमत असेल तर पाय कापून दाखवा, असं आव्हानच Annamalai यांनी ठाकरेंना दिलं.
இன்னைக்கு தாக்கரே நேற்று கூட்டம் போட்டு ஆயிரக்கணக்கான நபர்களை போட்டு அந்த ராஜ் தாக்கரே, உத்தவ் தாக்கரே, ஆதித்ய தாக்கரே மேடை போட்டு என்னை அங்கிருந்து திட்டுறானுங்க. அந்த அளவுக்கு நான் வளர்ந்துட்டேன்னா, அந்த அளவுக்கு ஒரு விவசாயினுடைய பையன் இன்னைக்கு மும்பையில அவனை கூட்டம் போட்டு திட்டுற அளவுக்கு நான் உயர்ந்துட்டேனான்னு தெரியல. அதனால இந்த பாலா சாஹேப் தாக்கரே அவர்கள் மீது மிகப்பெரிய மரியாதை நான் வைத்திருக்கின்றேன். பாரதிய ஜனதா கட்சியில நம்முடைய அலுவலகத்துல நான் மாநில தலைவராக பணியாற்றிய பொழுது ரெண்டு பேர்த்தோட புகைப்படம் என்னுடைய இதுல இருக்கு. ஒண்ணு சத்ரபதி சிவாஜி அவர்கள், மற்றொன்று மகாகவி பாரதி அவர்கள், திருவள்ளுவர் எல்லாமே வச்சிருக்கோம்.
ठाकरे विरुद्ध Annamalai हा वाद निवडणुकीच्या प्रचारात चांगलाच गाजला. मात्र एवढा एक मुद्दा ठाकरेंना तारू शकला नाही. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला समाधानकारक यश मिळालं, मात्र Annamalai यांच्यावर सडकून टीका करणाऱ्या राज ठाकरेंच्या मनसेची निराशा झाली. यानंतर भाजपच्या तजिंदर बग्गा यांनी रसमलाई पाठवून ठाकरेंना डिवचलं. यावर आता मनसेनं Annamalai यांना वडापाव पाठवले. त्यामुळे रसमलाई विरुद्ध वडापाव हा वाद कोणत्या वळणावर जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
Bureau report, N D T V Marathi, Mumbai.